अतिवृष्टी भागातील शेतकऱ्यांना मदत देणारे राज्यातील पहिले आमदार. अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदत करणारे अभिमन्यू पवार ठरले राज्यातील पहिले आमदार. आधी शेतकऱ्यांची दिवाळी मगच आमदारांचे अभ्यंगस्नान असा भावनिक निर्धार करीत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी आमदार अभिमन्यू पुढे आल्यापासून त्यांनी याबाबत आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. राज्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे जगणे अक्षरशः उद्ध्वस्त झाले. अशा कठीण काळात केवळ पाहणी, निर्देश आणि बैठकींच्या बाता न करता औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी थेट कृती करून एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या क्रिएटिव्ह I foundation आणि अभय भुतडा फाउंडेशन यांच्या माध्यमातून त्यांनी सुमारे नव्वद लाख रुपयांची थेट आर्थिक मदत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केली आहे. यातून दिवाळीपूर्वी त्यांनी तालुक्यातील अकराशे पंचवीस कुटुंबांना धनादेश आणि फूड पॅकेट्स वाटप केले. आपण शासनाइतकीच खाजगी मदत आपत्तीत सापडलेल्या शेतकऱ्यांना करीत असल्याचे यावेळी आमदार अभिमन्यू पवार म्हणाले. जीवितहानी झालेल्या कुटुंबांना शासनाकडून चार लाख रुपये मिळतात, तर आमदार पवारांकडून देखील चार लाख रुपये असे एकूण आठ लाख रुपये मिळणार आहेत. बैल दगावल्यास शासन बत्तीस हजार देतंय, त्यासोबतच फाउंडेशनचे बत्तीस हजार देखील मिळणार आहेत. गाय म्हैस दगावल्यास शासनाकडून सदोतीस हजार पाचशे आणि फाउंडेशनचे सदोतीस हजार पाचशे असे मिळून दुप्पट किंमत शेतकऱ्यांना मिळणार आहे. घरात पाणी शिरल्यास, घर पडल्यास वा जनावरांची हानी झाल्यास शासन जितकी मदत देईल तितकीच मदत आमदार अभिमन्यू पवार यांच्या फाउंडेशनकडून दिली जाणार आहे. ही मदत फक्त रक्कम नाही, तर माणुसकीचा हात आहे. ज्यासाठी मदत मिळते त्या हेतूसाठीच ती वापरली जावी, हीच खरी कृतज्ञता असेल, असं त्यावेळी आमदार अभिमन्यू पवार म्हणाले. शेत तिथे रस्ता आणि ग्रामसमृद्धीसारख्या उपक्रमानंतर आता आमदार अभिमन्यू पवारांनी मदतीचाही औसा पॅटर्न निर्माण केला आहे. राज्यातील इतर लोकप्रतिनिधींना प्रेरणा देणारा हा सामाजिक उपक्रम ठरला आहे.
नाही, सरकारच्या माध्यमातून भरीव मदत आलेली आहे, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांचा मनातून आभार मानतो की अतिशय भरीव मदत या निमित्तानं आम्हाला शासनाने केलेली आहे. एकूणच शेतकरी आज या घोषणेमुळं खुश आहे आणि पैसे पण पडायला लागलेले आहेत. जोपर्यंत सरकारच्या बरोबरीनं जो मी सोशल मीडियावर व्यक्त झालो की सरकारच्या बरोबरीनं आम्हीही आमची एन जी ओ म्हणून आम्ही मदत करतो आहे. आमची क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय भुतडा यांची फाउंडेशन या माध्यमातून आम्ही दोघं संयुक्त विद्यमाने माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना भरीव मदत आम्ही करतो आहे. जितकं शासन करतं आहे त्याच बरोबरीनं आम्ही करतो आहे. जीवितहानी झालेल्या ठिकाणी मनुष्यहानी झालेली आहे, काही ठिकाणी बैल दगा गेलेत वाहून की वीज पडून गेलेत, म्हैस गेलेली आहे, शेळ्या आहेत, बैल गाय आहे, कोंबड्या गेलेल्या आहेत, मेंढ्या गेलेल्या आहेत. तर या सगळ्या ठिकाणी आपण किंवा घरं पडलेली असतील किंवा घरं पाण्यामध्ये असतील, या सगळ्यांना शासन ज्या पद्धतीने मदत करत आहे त्या पद्धतीनं त्याच्या बरोबरीनं आपण मदत करतो आहे. हे यासाठी करतो आहे की खऱ्या अर्थानं शेतकरी उभारला पाहिजे. आज समजा शेतकऱ्याचे दोन बैल होते, एक बैल वाहून गेला तर एक बैल ठेवून शेतकरी करणार आहे काय? जोपर्यंत दुसरा बैल मिळणार नाही तोपर्यंत शेती करणार नाही. म्हणून सरकारचे बत्तीस हजार आणि आमचे बत्तीस हजार हे चौसष्ट हजार आले तर शंभर टक्के शेतकरी बैल घेईल आणि बैल लगेच शेत कामाला लागेल. एखादी म्हैस गेली आहे, दुभती म्हैस गेली आहे, दूध पण गेलं त्याचं, म्हैस पण गेली, पण सदतीस पाचशे शासन देतं आहे, त्यात काय म्हैस येत नाही, कारण म्हैस साठ सतराशे खाली म्हैस नाहीच आहे. त्यामुळे शासनाचे सदतीस हजार पाचशे, आमच्या एन जी ओचे सदतीस हजार पाचशे, म्हणजे जर जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये येतात. तर त्यामधून चांगली म्हैस शेतकरी घेऊ शकतो. तेच गाईला बैलाला आहे. काही ठिकाणी गाई गे वासरं गेलेत वाहून, वासराला वीस हजार देतो आपण. त्यामुळे एकूण आकडेवारी आता आलेली आहे, साधारण बराच खर्च आहे, पण ठीक आहे. आपण या निमित्तानं घोषणा केलेली आहे. आमची अभय बोथरा फाउंडेशन आणि क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही भरीव मदत करणार आहोत. खऱ्या अर्थानं शेतकरी उभा राहण्याचं काम, उभा करण्याचं काम या निमित्तानं आम्ही करतो.
कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.